लोकसभेचं अधिवेशन एक आठवड्यावर येऊन ठेपलं असताना लोकसभा अध्यक्षपदाच्या निवडीचा पेच आणखी वाढलाय. या पदासाठी तेलुगू देसम पार्टीचे अध्यक्ष आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी नवी अट समोर ठेवल्यानं भाजपचं टेन्शन वाढलंय. लोकसभा अध्यक्षांची निवड सर्वानुमते व्हावी अशी इच्छा टीडीपीनं व्यक्त केली आहे. नवीन सरकारच्या शपथविधीनंतर संसदेचे पहिले सत्र 24 जूनपासून सुरू होतंय. 8 दिवस हे अधिवेशन चालणार आहे. संसदेच्या अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच 26 जून रोजी लोकसभा अध्यक्षांची निवड होणार आहे. या निवडीवरून विरोधी पक्षही एनडीए सरकारसमोर मजबूतीनं उभे ठाकलंय. लोकसभेचे अध्यक्षपद एनडीएच्या घटक पक्षांना मिळालं पाहिजे अशी मागणी विरोधकांनी लावून धरली आहे. तर याबद्दल भाजप जो निर्णय घेईल त्याला आपली सहमती असल्याचं सांगत जनता दल युनायटेडचे अध्यक्ष आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी अंग काढून घेतलंय. तर दुसरीकडे चंद्राबाबू नायडू यांनी लोकसभा अध्यक्षांची निवड सर्वानुमते व्हावी अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळे भाजपसमोर मोठा पेच प्रसंग उभा राहिलाय. तेलुगू देसम पार्टीचे प्रवक्ते पट्टाभिराम कोमारेड्डी यांनी सर्वांची सहमती असलेल्या उमेदवाराची निवड लोकसभा अध्यक्षपदासाठी करावी अशी मागणी केली आहे. अध्यक्ष निवडीसाठी एनडीएचे सर्व घटक पक्ष एकत्र बसतील आणि ठरवतील. सर्वांनी होकार दर्शवल्यानंतरच उमेदवार निश्चित केला जावा असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे लोकसभा अध्यक्षपदावरून आगामी काळात नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.